नमस्कार. भारतीय संविधान समजून घेण्यासाठी उपस्थित असलेले सर्व नागरिकांचे मी पुन्हा एकदा आपल्या ह्या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. जसं आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण भारतीय संविधान, त्याचे पूर्ण अनुच्छेद, पूर्ण भाग याची माहिती घेत आहोत आणि हा अभ्यास करत करत ही माहिती घेत घेत आपण भाग सहा पर्यंत पोहोचलेलो आहोत आणि भाग सहा मधलं आपण प्रकरण तीन देखील सुरू केलेलं आहे. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अनुच्छेद एकशे अठ्याहत्तर ते एकशे सत्याऐंशी. चला तर मग लगेचच या भागाला सुरुवात करू. तर ह्या भागाचा परिचयमध्ये किंवा त्याची व्याप्ती बघत असताना जसं आपण याच्या मागच्या भागामध्ये आपण राज्यपाल, मंत्री परिषद, महाधिवक्ता, विधान परिषद, विधानसभा याची तोंड ओळख केलेली आहे आणि आजच्या भागामध्ये आपण राज्य विधानमंडळाच्या अधिकाऱ्यांची निवड, पद, अधिकार, कर्तव्य नमूद केलेले आहेत. आणि आजच्या भागामध्ये आपण राज्य विधानमंडळाच्या अधिकाऱ्यांची निवड, पद, अधिकार आणि कर्तव्य यांची माहिती बघणार आहोत आणि जे विशेषतः एकशे अठ्याहत्तर ते एकशे सत्याऐंशी या अनुच्छेदामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. आणि विधानसभा आणि विधान परिषद जिथे असेल तिथे त्यांच्या अधिकारांशी संबंधित आहेत आणि त्याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. आणि याची व्याप्ती बघत असताना आपण विधानसभेतील स्पीकर आणि डेप्युटी स्पीकर आणि विधान परिषदेमधील चेअरमॅन अँड डेप्युटी चेअरमॅन यांच्या संदर्भातली, यांच्या कर्तव्याची, यांच्या अधिकारांची या संबंधित सर्व माहिती आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तर यामधला पहिला अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद एकशे अठ्याहत्तर ते आपल्याला सांगतं विधानसभेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. मग यांच्या निवडीच्या बाबतीत विधानसभेचा शक्य तितक्या लवकर आपल्या दोन सदस्यांना अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून निवडलं जातं. रिक्त पद, पद रिक्त झाल्यावर विधानसभा दुसऱ्या सदस्याची निवड करेल. उदाहरणार्थ महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे सभागृहाच्या सदस्यांमधून निवडले जातात आणि निवड सहसा निवडणुकीद्वारे होते, वोटिंगद्वारे होते. हे याची माहिती आपण या अनुच्छेद एकशे अठ्याहत्तर मध्ये बघतो की विधानसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे कशा पद्धतीने निवडले जातात. या पुढचं अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद एकशे एकोणऐंशी ते आपल्याला सांगतं अध्यक्ष उपाध्यक्षांचे पद रिक्त होणे, पदाचा राजीनामा आणि त्यांना पदावरून दूर केल्यानंतर काय तरतुदी आहेत. तर जेव्हा पद रिक्त होतं मग ते कुठल्या कारणाने होतं, जेव्हा सदस्यत्व संपुष्टात येतं, राजीनामा दिला जातो किंवा विधानसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे पदावरून दूर केलं जातं, अशा वेळेस तो राजीनामा अध्यक्ष हा उपाध्यक्षांना देतात आणि उपाध्यक्ष अध्यक्षांना राजीनामा देतात. आणि पदावरून दूर झाल्यास चौदा दिवसांनी पूर्वसूचना देऊन विधानसभेच्या तत्कालीन एकूण सदस्यांच्या बहुमताने ठराव संमत करणे आवश्यक आहे. आणि याचा संदर्भ बघत असताना अध्यक्षांना पदमुक्त करण्याचा ठराव विधानसभेत दाखल करण्यापूर्वी चौदा दिवसांची लेखी नोटीस देणे बंधनकारक आहे. मग अशा बाबतीमध्ये जेव्हा पद रिक्त होतं आणि चौदा दिवसांची पूर्वसूचना देऊन त्या संबंधित असलेला संदर्भ याची बाब माहिती, याची तरतूद आपल्याला अनुच्छेद एकशे एकोणऐंशी मध्ये बघायला मिळतं. यानंतरचं पुढचं कलम, पुढचं अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद एकशे ऐंशी जे सांगतं अध्यक्षपदाची कर्तव्य पार पाडण्याचे किंवा अध्यक्ष म्हणून काम करण्याचे उपाध्यक्षांचे किंवा अन्य व्यक्तीचे अधिकार.
तर जेव्हा अध्यक्षांचे पद रिक्त होतं त्यावेळेस उपाध्यक्षांना अध्यक्षाचे काम करावे लागते आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोन्ही पद रिक्त असल्यास राज्यपालांनी नियुक्त केलेला विधानसभेचा सदस्य हे अध्यक्षांचं काम करेल. मग यामधलं उदाहरण, जर अध्यक्षांनी राजीनामा दिला आणि नवीन अध्यक्ष निवड होण्यापूर्वी उपसभापती परदेशात गेले तर राज्यपाल एका सदस्याला काम करण्यासाठी नेमू शकतात. अशा प्रकारची तरतूद आपल्याला एकशे ऐंशी मध्ये बघायला मिळते की ज्यावेळेस अध्यक्षांचं आणि उपाध्यक्षांचं पद रिक्त असतं. यानंतरचा पुढचा अनुच्छेद ते म्हणजे एकशे एक्क्याऐंशी, जे आपल्याला सांगतं अध्यक्ष किंवा उपाध्यक्षांना पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असताना अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष काम करणार नाहीत आणि जेव्हा अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असेल तेव्हा सभागृहाचे अध्यक्ष स्थान करू शकत नाही. म्हणजे हे लिमिटेशन्स हे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना जेव्हा पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असतो त्यावेळेस त्यांना कुठल्याही सभागृह म्हणजे या सभागृहामध्ये त्यांना काम करता येत नाही किंवा ते अध्यक्ष स्थान स्वीकारता येत नाही. आणि या, या बाबतीतला मतदानाचा अधिकार काय सांगतो, त्यांना सभागृहात उपस्थित राहण्याचा आणि सामान्य सदस्याप्रमाणे मतदान करण्याचा अधिकार असेल, पण समान मते पडल्यास किंवा टाय झाल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार नसेल. आणि या बाबतीतली केस स्टडी देखील होती. समजा एखाद्या विधानसभेत अध्यक्षांना काढण्याचा ठराव झाला आहे, या काळात ते पीठासीन अधिकारी राहणार नाही. संसदीय परंपरा आणि न्याय प्रणाली संबंधित अशा जेव्हा गोष्टी घडतील त्यावेळेस विधानसभेच्या अध्यक्षांना पीठा पीठासीन अधिकारी म्हणून कामकाज बघता येणार नाही. या बाबतीतली अशी माहिती देणारी तरतूद ही आपल्याला अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी मध्ये बघायला मिळते. यानंतरचा पुढचा अनुच्छेद ते म्हणजे एकशे ब्याऐंशी आणि एकशे त्र्याऐंशी, ज्यामध्ये आपल्याला विधानसभेचे सभापती आणि उपसभापती म्हणजे चेअरमन अँड डेप्युटी चेअरमन याबाबतची माहिती मिळते. तर विधानसभेप्रमाणेच विधान परिषदेचे देखील जेव्हा रिक्त पद होतं त्यावेळेस परत सभापती आणि उपसभापतींचे राजीनामे दिले जातात, त्यांना पदावरून दूर केलं जातं. तर त्या संबंधित काय तरतूद आहे, तर ती तरतूद आपल्याला एकशे ब्याऐंशी आणि एकशे त्र्याऐंशी मध्ये बघायला मिळते. तर एकशे ब्याऐंशी अनुच्छेद आपल्याला सांगतं की विधान परिषदेची निवड, त्या सोबतच रिक्त पद विधान परिषदेचे दोन सदस्य सभापती आणि उपसभापती म्हणून निवडले जातात. आणि एकशे त्र्याऐंशी मध्ये आपल्याला बघायला मिळतं जेव्हा सभापती किंवा उपसभापती हे पद रिक्त होतं त्यांचं राजीनामाची पद्धत, पदावरून कुठल्या पद्धतीने दूर होतात किंवा का होतात याबाबतची माहिती आपल्याला एकशे त्र्याऐंशी मध्ये बघायला मिळते. आणि ही माहिती किंवा ही तरतूद पूर्णतः अनुच्छेद एकशे एकोणऐंशी प्रमाणेच आहे, जी विधानसभेच्या अध्यक्षांना आणि उपाध्यक्षांना लागू होते. या बाबतीतला संदर्भ ज्या राज्यांमध्ये विधान परिषद आहे म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, तिथे हे कलम लागू होतं आणि निवड विधान परिषदेच्या सदस्यांमधून केली जाते.
अशा पद्धतीची माहिती आपल्याला ह्या अनुच्छेद एकशे ब्याऐंशी आणि एकशे त्र्याऐंशी मध्ये बघायला मिळते. तर या पुढचा अनुच्छेद म्हणजे एकशे चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी, यामध्ये आपल्याला सभापती आणि उपसभापती यांचे कर्तव्य आणि अधिकार बघता येतात. ज्यामध्ये एकशे चौऱ्याऐंशी कलम आपल्याला सांगतं सभापतींच्या अनुपस्थितीत किंवा रिक्त पदावर उपसभापती काम करतील. हे हे देखील तरतूद एकशे ऐंशी ह्या अनुच्छेद प्रमाणेच आहे. आणि अनुच्छेद एकशे पंच्याऐंशी आपल्याला सांगतं पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असताना सभापती किंवा उपसभापती काम काम करणार नाही किंवा त्या पदावर बसून तो कामकाज बघणार नाही. हे देखील नियम किंवा ही देखील तरतूद आपल्याला एकशे एक्क्याऐंशी मध्ये जशी दिली होती विधानसभेच्या बाबतीत त्याप्रमाणेच लागू होते. या बाबतीतलं उदाहरण, विधान परिषदेच्या सभापतींनी कोणत्याही कारणास्तव सुट्टी घेतल्यास उपसभापती त्यांचं काम पाहतील. म्हणजे याची जवळपास तरतूद ही विधानसभेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांसारखीच आहे, ज्यामध्ये पदाचा राजीनामा दिला जातो, पद रिक्त राहतं किंवा त्यांचा पदावरून काढण्याचा ठराव विचाराधीन असतो. ज्याप्रमाणे तरतूद ही विधानसभेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना असते त्याप्रमाणे विधान परिषदेतील सभापती आणि उपसभापती त्यांना देखील हेच नियम किंवा हीच तरतूद लागू होते, फक्त ते अनुच्छेद बदलले गेलेले आहेत. याची याची नोंद ही सर्व स्पर्धकांनी घ्यायची आहे. आणि यानंतरचं कलम किंवा यानंतरचा अनुच्छेद म्हणजे एकशे शहाऐंशी, जे आपल्याला अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, उपसभापती यांचे वेतन आणि भत्ते या संदर्भातली माहिती देतं. संसदेने कायद्याद्वारे वेळोवेळी निर्धारित केलेले वेतन आणि भत्ते मिळतील. हे वेतन आणि भत्ते राज्याच्या संचित निधीद्वारे आकारले जातात, म्हणजे त्यांच्यावर विधानसभेत मतदान होत नाही, फक्त चर्चा होते. तर या बाबतीत वेतनाची रक्कम ही वेगवेगळी असू शकते. तर यानंतर आपण बघणार आहोत अनुच्छेद एकशे सत्याऐंशी, जे आपल्याला राज्य विधानमंडळाचे सचिवालय याबाबत सांगतं. प्रत्येक सभागृहासाठी स्वतंत्र सचिवालयीन कर्मचारी असतील. नियुक्ती त्यांची नियुक्ती आणि सेवा सेवा शर्ती काय आहेत, तर राज्य विधानमंडळ कायद्याचे नियम बनवू शकते. नियमांअभावी राज्यपाल विधानसभा अध्यक्ष किंवा विधान परिषद सभापती यांच्याशी सल्लामसलत करून नियम पाडतील. तर विधानसभेच्या विधानसभेसाठी अध्यक्षांची राज्यपाल चर्चा करतात आणि विधान परिषदेसाठी सभापतींची राज्यपाल हे चर्चा करतात आणि चर्चा अंतर्गत चर्चेअंती सल्लामसलत करून हे नियम ठरवले जातात. मग उदाहरणार्थ महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयात प्रशासकीय आणि संसदीय कामासाठी कामकाजासाठी अधिकारी आणि कर्मचारी असतात, जे सभागृहाचे कामकाज सुरळीत चालण्यास मदत करतात. तर ही तरतूद या सचिवालय सांगणार या सचिवालयाची माहिती देणारी तरतूद आपल्याला एकशे सत्याऐंशी मध्ये बघायला मिळते. याबाबतची एक केस स्टडी देखील होती, ती म्हणजे अरुणाचल प्रदेश विधानसभा प्रकरण दोन हजार सोळा मधली घटना, ज्यामध्ये अध्यक्षांना पदावरून हटवण्याचा वादग्रस्त प्रक्रियेमुळे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले होते आणि त्याचा निकालामध्ये अध्यक्षांना दूर करण्याच्या प्रक्रियेत संविधानाचे नियमांचे उदाहरणार्थ चौदा दिवसांची नोटीस जी आपण आधीच्या कलमांमध्ये बघितली त्याचे कठोर पालन करणे आवश्यक आहे, अन्यथा ती कृती अवैध ठरल. यावरून आपल्याला असं बघायला मिळतं की या अधिकारांच्या पदामुळे सभागृहातील शिस्त, निपक्षता, चर्चा आणि निर्णय प्रक्रिया सुनिश्चित होते, ज्यामुळे लोकशाहीची मूल्य जपली जातात. तर अशा पद्धतीची ही केस स्टडी आपल्याला बघायला मिळते. मग आता आपण जे बघितलं एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे सत्याऐंशी याबाबत आपण काय सांगू शकतो, तर राज्याच्या विधी विधिमंडळाचे स्वातंत्र्य, तटस्थता आणि कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. पीठासीन अधिकाऱ्यांची भूमिका सभागृहाचे पालक म्हणून महत्वपूर्ण असते. मग पीठासीन अधिकाऱ्यांचे कार्य काय असते, तर यामध्ये अध्यक्ष आणि सभापती हे सभागृहाचे प्रमुख असतात. त्यांची जबाबदारी सभागृहात शिस्त राखणे, चर्चा नियमांनुसार चालवणे आणि कामकाजात निपक्षता टिकवून ठेवणे किंवा सुनिश्चित करणे हे महत्वाची कामं ही अध्यक्ष आणि सभापतींची आहेत. आणि या बाबतीतलं निर्णायक मत देण्यासाठी अनुच्छेद एकशे पंच्याऐंशी, अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी नुसार अध्यक्षांना सामान्य परिस्थितीत मत देण्याचा अधिकार नसतो, परंतु समान मते पडल्यास त्यांना निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो, जेणेकरून निर्णायकाची कोंडी फोडली जाईल तेव्हा जेव्हा ते पीठासीन अधिकारी असतात तेव्हाच. आपण मागच्या अनुच्छेदामध्ये, याच्या आधीच्या अनुच्छेदामध्ये बघितलं की ते पीठासीन अधिकारी असतील तरच त्यांना वोट देण्याचा, टाय मत जेव्हा पडतील, समान मत पडतील त्याच वेळेस ते त्यांचं निर्णायक मत देऊ शकतात. पण ज्या वेळेस ते पीठासीन अधिकारी नसतात किंवा त्याच्यावर पदावरून रिक्त करण्याची तरतुदीचं काम चालू असतं, त्यांचा विचाराधीन असतो पदावरून काढण्यासाठी, त्यावेळेस हे ते निर्णायक मत देऊ शकत नाही. तर अशा पद्धतीची ही महत्वाची कामं ही पीठासीन अधिकाऱ्यासाठी असते, जी अध्यक्ष आणि सभापतींसाठी नेमून दिलेली असतात. आणि आपण जी दोन हजार सोळा मधली केस स्टडी बघितली अरुणाचल प्रदेशामधली, ज्यात राजकीय अस्थिरतेच्या काळात अध्यक्षांना पदावरून हटवण्याच्या संदर्भात नियमांचे उल्लंघन झाल्याचा दावा करण्यात आला होता. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या पीठासीन अधिकाऱ्यांना दूर करण्याच्या प्रक्रियेत महत्वाचे अधोरेखित केले आणि त्यात सांगितलं की मूलभूत कर्तव्यांचं पालन किंवा ह्या गोष्टींचं पालन करणं किती बंधनकारक आहे आणि घटनेत नमूद केलेल्या प्रक्रियात्मक आवश्यकतेचे हे पालन बंधनकारक आहे. आणि एकशे शहाऐंशी मध्ये नमूद केल्याप्रमाणे अध्यक्षांचे वेतन राज्याच्या संचित निधीतून दिले जाते. याचा अर्थ असा की हे वेतन दरवर्षी विधानसभेत मतदानासाठी ठेवले जात नाही. या तरतुदीमुळे अधिकाऱ्यांची पदाची प्रतिष्ठा आणि स्वातंत्र्य जपलं जातं. आणि सचिवालयाचे महत्व जे एकशे सत्याऐंशी मध्ये सांगितलं आहे, ज्यात सचिवालय हे विधानमंडळाच्या कामकाजाची प्रशासकीय बाजू बघते, विधेयकं तयार करते, सभागृहाच्या नोंदी ठेवते, सदस्यांना माहिती पुरवते इत्यादी महत्वाची कामं या सचिवालयाद्वारे केली जातात आणि सचिव सचिवालय थेट अध्यक्षांच्या नियंत्रणाखाली काम करते. तर अशा पद्धतीचा हा निष्कर्ष आपण ह्या अनुच्छेदांचा बघितला, जे आपण एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे सत्याऐंशी ची माहिती बघितली. तर नेहमीप्रमाणे आपल्याला झालेल्या भागावर मी प्रश्न घेऊन येत असते आणि नेहमीप्रमाणे तुम्ही देखील या प्रश्नांची उत्तरं खूप छान पद्धतीमध्ये कमेंट बॉक्समध्ये देतात. तर आजही मी तीन प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आजच्या भागावर, ज्याचा पहिला प्रश्न आहे अध्यक्षांची निवड कोण करतं? यावरचा दुसरा प्रश्न आहे अध्यक्षांना हटवण्यासाठी किती दिवसांची नोटीस आवश्यक आहे? आणि यावरचा पुढचा प्रश्न आहे अनुच्छेद एकशे पंच्याऐंशी काय सांगतं? तर ह्या तीन प्रश्नांची उत्तरं निश्चित तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार आहात आणि तुमच्या उत्तरामुळे आम्हाला आणि तुम्हाला देखील कळणार आहे की संविधान खऱ्या अर्थी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही आणि किती प्रमाणात तुम्हाला ते कळत आहे. तर अशा पद्धतीने आपण संविधानाचा एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे सत्याऐंशी हा भाग बघितलेला आहे किंवा हे अनुच्छेद बघितलेले आहे आणि यासोबतच ह्या भागाची सांगता आपण करत आहोत. आणि पुढच्या भागामध्ये आपण विधान परिषद आणि विधानसभा यांचं कामकाज कुठल्या पद्धतीने चालतं, कसं चालतं, सदस्यांची पात्रता अपात्रता याबद्दलची सखोल माहिती आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर निश्चितच भेटूया पुढच्या भागामध्ये आणि तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं वाक्य म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.